नमस्कार. आज वास्तुशास्त्रवरती हा व्हिडिओ होतोय. वास्तुशास्त्रामध्ये बऱ्याचशा मिथ्स आहेत, ज्या अंधविश्वास आहेत. कारण मी आमच्या गावामध्येच परवा व्हिजिटसाठी गेलो होतो, तर तिथं अशी चर्चा होती की शौचालयाचं तोंड पूर्वेला नसायला पाहिजे आणि पूर्वेला तोंड आलं होतं आणि ते मोडून काढायला तयार झाले होते. तर शौचालयाचं तोंड पूर्वेला नसायला पाहिजे याच्या मागचं कारण, याच्या मागचं लॉजिक काय आहे? पूर्वेला तोंड नसलं पाहिजे, दक्षिणला तोंड नसलं पाहिजे, फक्त उत्तर दिशेला तोंड असावं, सगळ्यात बेस्ट आहे, असे एक कल्पना आहे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये. कारण ही जी कल्पना आहे ना, ही पूर्वीपासून चालत आली. आमचे आजोबा, आमचे वडील, आजोबा यांच्यापासून चालत आली की पूर्वेला तोंड नसलं पाहिजे. का? कारण लॉजिक काहीच नाही. तर मला जे वाटतं ते लॉजिक मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. पूर्वेला तोंड का नसलं पाहिजे? कारण ज्यावेळी आमचे वडील, आमचे आजोबा त्यांच्या काळामध्ये शौचालयाची पद्धत नव्हती कोणत्याही घरामध्ये. त्यावेळी लोक शौचालयासाठी उघड्या रानावरती जात होते आणि तिथं पूर्वेला तोंड करून ते बसत नव्हते, कारण सूर्योदय झाल्यानंतर जो काय प्रकाश पडणार होता तो प्रकाश कदाचित त्यांच्या अंगावरती येईल किंवा ती व्यक्ती दिसेल लोकांना, याच्यामुळे ते पूर्वेला तोंड करत नव्हते. ही एक कल्पना असू शकते असं मला वाटतं. दुसरं, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लॉजिक नाही आहे किंवा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सायन्स नाही आहे. जर तुम्ही सायन्सचा विचार करायला गेलात तर टॉयलेटच मुळात डिस्पोजल आहे. जे तुम्ही ज्या डायरेक्शनला टॉयलेट जाईल त्या डायरेक्शनचे गुणधर्म नष्ट होतात, डिस्पोज होतात, तुमच्या लाईफमधून निघून जातात. एक्झाम्पल, नॉर्थला टॉयलेट आले, नॉर्थला ऑपॉर्च्युनिटी, पैसा, इन्कम गुणधर्म येतो. तिथे टॉयलेट आलास तर ते तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. साऊथ वेस्टला टॉयलेट आले तर साऊथ वेस्टचं जे काही गुणधर्म आहेत, रिलेशनशिप असेल, स्किल असेल, तुमच्यामधलं रिलेशनशिप असेल, ते डिस्पोज होईल. घरामध्ये भांडण, <clears throat> तंटा होऊ शकतो, बऱ्याच गोष्टी रिलेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तिथं तुम्हाला कधीही टॉयलेट नसायला पाहिजे. असेल तर तुम्ही ब्रासची स्ट्रीप टॉयलेटच्या भोवती, सीटच्या भोवती लावू शकता आणि ती रेमेडी करून तुम्ही ते टॉयलेट यूज करू शकता. कोणताही प्रॉब्लेम तिथं येणार नाही. हे फक्त मिथ आहे की पूर्वेला तोंड नसलं पाहिजे, पश्चिमेला तोंड नसलं पाहिजे, उत्तरेला तोंड असायला पाहिजे. कारण चारही बाजूला देवता अवेलेबल आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्ही तोंड केलं तर कुठे ना कुठे देवता असतात. <clears throat> ठीक आहे, तर ह्या फक्त मिथ्य आहे. अजून एक मिथ्य म्हणजे दरवाजासमोर गणपती लावला जातो, हनुमान लावला जातो.
मी सर्वांना सांगण्याचं विनंती करेन हात जोडून, दरवाजासमोर कोणतेही देवतांचे फोटो लावू नका, कारण ते शास्त्रास धरून नाही आहेत. कारण दरवाजाजवळ तुम्ही देवाचा फोटो लावलात म्हणून देव तुमचं रक्षण करतो हे तुमच्या मनात असेल तर काढून टाका. तुमच्या मनामध्ये देव आहे म्हणून देव तुमचं रक्षण करतो. काय देव द्वारपाल नाही की वॉचमॅन नाही आहे किंवा सिक्युरिटी नाही जो तुमच्या दरवाजाची राखण करेल. आपण ठराविक जागेला बसतो, ठराविक जागेला झोपायला जातो, ठराविक जागेला उठतो बसतो, सर्व काही गोष्टी आपण नेमून दिलेल्या स्वच्छ जागेला आपण करत असतो. तर तुम्ही एक मूर्ती किंवा एक भगवानचा फोटो, <clears throat> देवताची मूर्ती जर तुम्ही दरवाजापाशी जर लावून त्यांची विटंबना करत असाल ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण ही प्रथा पहिली राजस्थानमध्ये होती, आता ती राजस्थानची काय कंडिशन आहे ती तुम्ही बघू शकता. घरामध्ये तुम्ही एक कथा ऐकली असेल, गणपतीला जवळ द्वारपाल म्हणून उभं केलं त्यावेळी काय घटना घडली होती. ठीक आहे, ज्यांच्या ज्यांच्या दरवाजासमोर देवतेंची मूर्ती आहे त्यांच्या घरामध्ये तसेच तंटे सुरू असते. ठीक आहे, तर हे फक्त मिथ्य आहे, हे कधी करू नका. जर कोणाच्या दरवाजासमोर मूर्ती असेल आतून बाहेरून काढून टाका. ठीक आहे, आपण स्वच्छ जागेला बसतो, स्वच्छ जागेला उठतो, तसेच देवत्यांची मूर्तीसुद्धा एक ठराविक जागेलाच असली पाहिजे, स्वच्छ दिशेला असली पाहिजे. आपल्या रूममध्ये फक्त जिथे ईशान्य कोपरा, नॉर्थ ईस्ट कोपरा आणि वेस्ट या तिन्ही दिशेला मंदिर सगळ्यात बेस्ट असतं, तिथं तुम्ही मंदिरची स्थापना करा. परत एकच मूर्ती ठेवा, जास्त श्रद्धेपोटी मूर्ती आणू नका. कोणत्याही मंदिरला गेलं तिथून मूर्ती आणली, घरभर मूर्ती फोटो देवतांचे लावू नका, कारण एक ठराविक डायरेक्शन एकच देवता आपण मानू आणि त्या पद्धतीने त्याची पूजा अर्चा करू. कारण ज्यावेळी बरेच देवता होतात, बरेच फोटो घरामध्ये वेगवेगळ्या भिंती लावले जातात, त्यांची पूजा अर्चा होत नाही. तर तुम्ही एकच फोटो तुमच्या मंदिरमध्ये लावू शकता. दुसरं मिथ्य आहे, 3 सलग दरवाजे नसले पाहिजेत. त्याच्यामध्ये सुद्धा काही लॉजिक नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही सायन्स नाही आहे, हे निव्वळ अफवा आहे. कोणत्या तरी रेल्वे स्टेशनवरलं वास्तुशास्त्राचं पुस्तक वाचलं होतं आणि तीच पद्धत पुढे आली. याचा विश्वकर्मा प्रकाश ग्रंथामध्ये कोणताही उल्लेख दिसत नाही. तसेच अजून एक मिथ्य आहे, स्टेअर्स जे सीडी असते अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज घड्याळच्या दिशेने घड्याळच्या उलट्या दिशेने असायला पाहिजे. अशा बऱ्याच मिथ्स आहेत, त्या योग्य आहेत की अयोग्य आहेत. जे नॉर्थन डायरेक्शन असतं ते क्लॉकवाईज सीडीज तुम्ही तिथे यूज करू शकता आणि जे साऊथर्न डायरेक्शन आहे तिथं तुम्ही अँटी क्लॉकवाईज सीडी तुम्ही तिथं लावू शकता. सीडीच्या खाली टॉयलेट वगैरे जे काही असेल काही त्याचा इफेक्ट येत नाही. बस टॉयलेट सीट कोणत्या डायरेक्शनला आहे त्या डायरेक्शनची ब्रासी स्ट्रीप जर तुम्ही लावता तर ती रेमेडी पूर्ण होते, काही प्रॉब्लेम टॉयलेट करत नाही. ठीक आहे, हा व्हिडिओ होता जे मिथ अंधश्रद्धेवरती आधारित. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. So thank you, thank you very much. धन्यवाद.